श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. मिथुन राशीसाठी 88 पोर्टल आणि येणाऱ्या पौर्णिमेचा कोणता इफेक्ट पडणार आहे? निगेटिव्हिटी कोणाला जास्त हेवी होते, कोणाला पॉझिटिव्ह एनर्जी येते, कोणाला खूप त्रास होत असतो, असं एक डलनेस फील होत असतो, त्रास होत असतो, डोकं दुखत असतो, कोणाला काम करण्याचा मूड होत नाही, सारखं सतत झोपून राहावं, कोणतंही काम करण्यासाठी मनस्थिती व्यवस्थित राहत नाही, चिडचिड होते, भांडण होतात, त्रास होतात. न बोलणारेसुद्धा व्यक्ती आपल्याजवळ येऊन भांडण तंटा हे होत असते, हे हॅवी असते आपल्यावर. तेच आता मिथुन राशीवर कोणते इफेक्ट होणार आहे हे आपण बघणार आहोत. Six of Swords, the Tower, the Sun, Nine of Swords, Hangman, Ten of Cups, King of Pentacles. Yes, for the call आला होता त्यामुळे व्हिडिओ कट झाला. तर आपण या एनर्जीपर्यंत आहोत. मला खूप वाईट वाटतं ही एनर्जी पिक करताना, कारण खूप वाईट एनर्जी आहे. हे कार्ड आहे तिथं कुणी कुणाला इतका पण त्रास देऊ नये की ते इतकं त्रास होऊन ते ह्या एनर्जीमधून दुसरीकडे जावावं. इतकी वाईट एनर्जी अशी नसावी की त्या व्यक्तीने इतका तुम्हाला त्रास द्यावा, तुम्हाला मानसिक त्रास देऊन तुम्हाला जाण्यासाठी भाग पाडावा. पण साक्षात परमेश्वर दत्त महाराजांची सेवा तुम्ही मनापासून करत आहात. दत्त महाराज तुमच्या प्रत्येक गोष्टींवर बारकाईने लक्ष ठेवून तुम्हाला एका आईसारखं गाईड करत आहे, सांगत आहे. सगळं तुमचं लाईफ जे आहे ते महाराजांच्या कृपेनेच पुढे जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. कितीही कुणीही काही करू द्या, किती पण निगेटिव्हिटी तुमच्यापर्यंत पोचवू द्या, तुमच्यावर तुम्हाला कोणताच त्रास होणार नाही. साक्षात परमेश्वर आहे, या सगळ्याचा न्याय करणार आहे, कर्माचा हिशोब करणार आहे. तुम्ही जे जे कर्म चांगले केले आहेत ते ते तुमच्यापर्यंत नक्की पोचणार आहेत. श्री स्वामी समर्थ. असेच हॅपी राहा, आनंदी राहा. तुमची एनर्जी खूप छान वाटली मला. पॉझिटिव्ह राहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. Call आला होता.